Hello sir,
कोण आहात तुम्ही? काय हवंय तुम्हाला?
माझं नाव मीना. मी इथे नाही राहत. माझं गाव राजस्थानमध्ये.
अच्छा,
मी कामाच्या इंटरव्ह्यूसाठी आले होते. माझी बॅग हरवली, त्यातच सगळे पैसे होते.
असं आहे का?
तुमच्याकडनं शक्य असेल तर मदत कराल का?
ठीक आहे, हिच्याकडे पैसे नाही आहेत, पैसे देऊयात आणि हिला पटवून घेऊयात चांगलं. अच्छा ठीक आहे, तुम्हाला पैसे किती हवे आहेत?
अं, शंभर रुपये द्याल का? गावी गेल्यानंतर मी तुम्हाला परत करेन.
ठीक आहे, मी तुला दोनशे रुपये देतो. माझ्यासोबत आतमध्ये जरा ऍडजस्टमेंट करशील का?
हं? अनोळखी माणसाकडे मदत मागतीये असं विचारतोय, खरंच वेडा आहे.
तू एवढा काय विचार करते? ओके की नाही?
हो हो, ओ, ओके सर.
ठीक आहे, आत ये.
हम्म
अरे उभी काय आहेस, बस ना.
हम्म.
ये बस. एवढी उदास काय आहेस?
सांगितलं ना माझी बॅग हरवलीये.
अच्छा एवढंच ना, मग एवढा विचार नको करू.
असं नाहीये सर, मी खूप दुरून आलीये सर. माझ्या हरवलेल्या बॅगेमध्येच पैसे आणि सर्टिफिकेट्स होते.
अरे रे बिचारी,
आता जर ती मिळाली नाही तर माहीत नाही मी काय करू सर.
अरे रे. ठीक आहे, तुला जी हेल्प हवी असेल ती मला सांग, मी करतो तुझ्यासाठी. हा, काही करून मानलं तिने.
हो ओके सर.
आजचा दिवस एकदम झक्कास असणार. आ आ आ आ काय हे? मी विचारतो काय?
हवं ते करशील म्हणाला होतास ना. घरामध्ये पैसे सोनं कुठे ठेवलंय खरं खरं सांग.
अरे रे, मला काही माहिती नाहीये. घरात चोर घुसलाय. नाही नाही, चोरनी, कोणी मला वाचवा.
ए बंद कर, ओरडायचं नाही, ठीक आहे ना? जेवढं मी विचारेल तेवढंच सांगायचं. खरं खरं सांग, ते पैसे आणि सोनं कुठे ठेवलंय?
घ्या, ते समोरच्या कपाटामध्ये ठेवलंय.
बायकांसारखं रडू नकोस. हम्म, मी जाऊन चेक करते. इथेच गुपचूप बस, ओरडायचं नाही.
हा, मी सगळा एवढा पैसा जमवला तो सगळा घेऊन चालली आहे.
ए
काय करू मी?
अरे ए काय ओरडतोयस?
अरे अरे अरे, मी मी शांत राहतो. मी मी गप्प बसतो.
एक देईन ना अशी. आता ओरडच.
नाही नाही नाही, मी मी नाही करणार, नाही नाही करणार, नाही नाही
एक दिली ना तर सगळे दात पडतील. एकदा सांगितलेलं समजत नाही का? लहान आहेस का?
नाही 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 नाही
घाबरतोस ना? ओरडायचं नाही, आरामात बस. सोनं घेऊन जाईपर्यंत गुपचूप बसायचं.
नाही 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 काय बोलणार नाही, एकदम शांत बसतो, चुप बसतो एकदम.
मी तिकडे गेल्यानंतर जर तू ओरडलास ना तुला तर मारूनच टाकेल.
हो हो, नाही नाही नाही, मी मी गप्प बसतो, मी चुप बसतो ना.
आवाज जर आला ना तर असाच गळा दाबेल.
नको ना, नको ना, नको. सगळं गेलं रे माझं. अरे माझा सगळा पैसा घेऊन चालली रे ही. कुणी असेल तर वाचवा मला.